या सगळ्यानंतर म्हणजे ज्या वेळेला ॲक्च्युली ही बाजू जी आहे ही बाजू सरकारनं मांडायला पाहिजे होती, पण सरकारनं बाजू मांडली तरीसुद्धा त्यांचा विश्वास कुटुंबाचा नाही आहे.
हो,
म्हणून आज मला असं वाटतं की
Prakash Ambedkar.
Prakash आंबेडकरांना त्याच्यामध्ये उतरावं लागतंय. ही एका प्रकारे शर्मेची बाब आहे की सरकारी पब्लिक प्रॉसिक्युटर जर बाजू मांडणार असेल तर त्याच्यावरती विश्वासच त्यांना ठेवता येत नाही.
हो
त्याचं कारण की अधिकाऱ्यांना पाठीशी घालणं, तेच अधिकारी तुमच्या मंत्र्यांसोबत नेत्यांसोबत दिसणं, त्यानंतर तुम्ही त्याच्या मारहाणीमुळे मृत्यू झाला नाही असं रिपोर्ट देणं आणि तो रिपोर्ट आल्यानंतर परत ज्यावेळेला आम्ही व्हिसेरा राखून ठेवला असं सांगणं. मला असं वाटतं की मुख्यमंत्र्यांनी या बाबतीतलं अत्यंत छोटंसं निवेदन गेल्या विधानसभेच्या अधिवेशनामध्ये केलेलं होतं, पण ते पुरेसं नव्हतं.
हो हो,
मला असं वाटतंय की मुख्यमंत्र्यांनी अधिक संवेदनशीलतेने या सगळ्या प्रकरणाचा विचार करायला हवा होता.
बरोबर.
एका वंचित घटकाचा, आपण ज्याला म्हणतो की फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, आम्ही दलितांचे शोषितांचे प्रश्न मांडतो आहे, त्याला एका दलित तरुणाचा जीव गेलेला आहे जो कायद्याचा अभ्यास करत होता आणि जो कायदा बाबासाहेबांनी दिला तोच कायदा, त्याच कायद्याचा आधार घेऊन जर पळवाट काढली जात असेल तर मला असं वाटतं हा अवघ्या समाजाचा सुद्धा अवमान आहे. आणि म्हणून आत्ता जर ज्या पद्धतीनं हे सगळं प्रकरण समोर आलेलं आहे, आता Prakash Ambedkar बाजू मांडतायत आणि म्हणून त्यांनी केलेल्या मागण्यासुद्धा ज्या आहेत त्या खूप महत्त्वाच्या मागण्या आहेत. आणि सरकारची जी काही आत्ताची धोरणं आहेत किंवा आत्ताच त्यांनी जे काही स्टँड घेतलेला आहे तो स्टँड निश्चितपणे फारसा काही काय म्हणतो त्याला आपण स्वागतार्ह स्टँड नाही आहे.
हो, खरं तर प्रकाश आंबेडकरांनी एक मुद्दा मांडलेला होता की या सगळ्या प्रकरणामध्ये सरकारच आरोपी आणि तेच या सगळ्या प्रकरणाची चौकशी कसं करू शकतं, त्यामुळे SIT नेमा असं त्यांचं म्हणणं आहे. आणि त्यांचा असाही दावा आहे की बदलापूर प्रकरण आणि परभणी प्रकरण हे एकसारखं आहे आणि बदलापूर प्रकरणी तपास न्यायालयाच्या देखरेखीखाली झालेला होता, त्यामुळे हा देखील तपास तुम्ही न्यायालयाच्या देखरेखीखाली केला पाहिजे. आणि त्यासोबतच CIDची पण अकाउंटेबिलिटी आहे आणि CIDनं या सगळ्या प्रकरणाची चौकशी केलेली होती आणि पुढच्या सुनावणीच्या वेळी आम्ही CIDला पण आरोपी करणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. प्रकाश आंबेडकरांची ही सविस्तर प्रतिक्रिया आपण पाहूयात, कारण त्यांनीच सोमनाथ सूर्यवंशीच्या कुटुंबियांच्या वतीनं आज जोरदार युक्तिवाद केलेला आहे. नेमकं कुठले मुद्दे आज प्रकाश आंबेडकरांनी मांडलेले आहेत ते आपण पाहूयात.
दादा, काय नेमकं म्हणणं आहे?
साहेब, काय सुनावणी झाली आज कोर्टामध्ये आणि काय निकाल देण्यात, नोटिसीचं काय सांग?
नाही, आज जे आहे कस्टोडियल डेथच्या संदर्भात मॅजिस्ट्रेटनी इन्क्वायरी करावी एवढं एकच प्रावधान आहे. पण मॅजिस्ट्रेटच्या इन्क्वायरी नंतर कोणी निर्णय घ्यायचा, कसा निर्णय घ्यायचा, त्याची पुढची इन्क्वायरी कशी करायची, या संदर्भात कायदा अपुरा आहे. आणि म्हणून आम्ही असं कोर्टाला असं म्हटलं की याच्यामध्ये somnath suryawanshi हे कोर्टाच्या कस्टडीमध्ये असताना त्यांचा मृत्यू झालेला आहे, तेव्हा पुढची कारवाई जोपर्यंत असेंब्ली करत नाही किंवा पार्लमेंट करत नाही तोपर्यंत कोर्टाने नियमावली तयार करून त्याची पुढची कारवाई कशी झाली पाहिजे याची गाईडलाईन्स ले डाऊन करावं. त्या संदर्भात असं कोर्टाने मान्य केलं आणि 29ला हिअरिंगला ठेवलेलं आहे. शासनाला त्यांनी नोटीस काढलेली आहे का तिथे आम्ही असं SITची सुद्धा मागणी करतो की SIT नेमण्यात यावी, पण ही SIT सरकार नेमणार नाही तर कोर्ट नेमेल आणि ती कोर्टाच्या अंडर राहील असं आम्ही प्रेयर त्या ठिकाणी केलेलं आहे. आता कोर्ट ग्रांट करतं का ते बघणं महत्त्वाचं आहे.
पण कन्सिडर केले असं कोर्टानं म्हटलं ना की तुमची याचिका कन्सिडर केली.
त्यावर कोर्टाने
ते आमची कन्सिडर म्हणजे ती नोटीस काढली म्हणजे त्यांनी कन्सिडर केलं हे होतंच.
बदलापूर प्रकरणाशी तुम्ही संबंध जुळवण्यास सांगितलेला, नेमकं दोन्ही सिमिलर कसे आहेत?
ते बदलापूरमधली सुद्धा कस्टोडियल डेथ आहे, पण बदलापूरच्या ह्याच्यामध्ये असणारं एमिनिस क्युरिया म्हणजे त्या आई वडिलांनी ती पिटिशन विड्रॉ केलेली आहे, कोर्टाने माणूस उभा केलेला आहे आणि त्यांच्यामार्फत कोर्ट चालवतोय, त्याच्यामुळे तिथे काही कमतरता आहे. ती कमतरता मला वाटतं या पिटिशन मार्फत आम्ही असणारा दुरुस्त करू, एवढं त्याच्यामध्ये आहे.
न्यायाधीशांनी सुपरविजन करावं अशी एक तुम्ही भूमिका घेतलेली आहे.
तुम्ही जे बदलापूर
हो, माझं म्हणणं असं आहे की त्याच्यामध्ये आरोपी जो आहे ते राज्य शासनच आरोपी आहे आणि राज्य शासन आरोपी असल्यामुळे इन्क्वायरी कशी होते याचं त्यांना आम्ही असा नमुना दाखवला आणि त्याच्या आधारे आम्ही असं म्हटलं की गाईडलाईन्स ज्या येतील त्या गाईडलाईन्समध्ये मॉनिटर हे कोर्टाने केलेलं अधिक चांगलं राहील. तर कोर्ट म्हटलं की आपण पुढच्या वेळेस ते कन्सिडर करू.
तुम्ही प्रतिवादी कुणा कुणाला केलं यामध्ये सर?
यामध्ये प्रतिवादी मी फक्त असताना स्टेटला केलेला आहे आणि कोर्टाकडे आम्ही न्याय मागण्यासाठी आलेलो.
दादा, कस्टोडियल डेथमध्ये खरंच आता ज्युडिशरीने विचार करणं गरजेचं आहे. बरेच त्रुटी आहेत तपासाबाबतीत या सगळ्या गोष्टी.
ते 4 वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये 876 केसेस झालेले आहेत, पण त्याच्यापैकी कन्व्हिक्शन फारच कमी झालेलं आहे. याचं कारण की पुढे काय करायचं हीच नाही आहे. तो कायदा आम्ही सेटल करून घेऊ असं आम्हाला वाटतंय.
तुम्ही मुख्यमंत्र्यांना पत्र दिलं?
तुम्ही प्रतिवादीच या ठिकाणी आरोपी आहे असं कोर्टासमोर म्हटलेलं.
हो, कोर्टासमोर मी पुढच्या वेळेसही मांडणार आहे.
किंवा प्रतिवादी म्हणण्यापेक्षा सरकारच आरोपी आहे किंवा सरकारकडून अपेक्षा कोर्टाने धरणं किंवा पिटिशनरने धरणं योग्य नाही. तर याला असणारं एक मशिनरी असणारं गरजेचं आहे की जे आम्ही पुढच्या वेळेस कोर्टासमोर ती मांडू.
तुम्ही मुख्यमंत्र्याला किंवा राज्य सरकारना पत्र लिहिलंय त्या संदर्भात, कस्टडियल डेथ संदर्भात?
बरं, सीआयडी ना
माझी असणारा देवेंद्र फडणवीस यांची भेट झाली होती या संदर्भातला आणि तेव्हाच मी त्यांना म्हणालो होतो की तुम्हाला कायदा जो आहे तो कायदा पूर्ण करावा लागेल आणि तो कायदा जोपर्यंत तुम्ही पूर्ण करत नाही तोपर्यंत या कस्टोडियल डेथची इन्क्वायरी होणार नाही अशी परिस्थिती.
तुम्ही एक मुद्दा मांडला त्या ठिकाणी, कस्टोडियल डेथचा रिपोर्ट हा चीफ जस्टिसला दिला गेला पाहिजे होता, तो चीफ सेक्रेटरीला दिला गेला.
हो, याचं कारण
ही मोठी चूक आहे सरकार.
सरकारची नाही, मला तर मॅजिस्ट्रेट जे गाईडलाईन नसल्यामुळे चूक कोणाची हे सांगताच येत नाही. त्याच्यामुळे असणारा मॅजिस्ट्रेटने असणारा जे आहे तो रिपोर्ट जो आहे
बोला बोला.
तो रिपोर्ट त्यांनी चीफ सेक्रेटरीकडे पाठवला.
तो चीफ जस्टिसकडे जायला पाहिजे होता.
तो हायकोर्टाच्या चीफ जस्टिसकडे गेला पाहिजे किंवा सुप्रीम कोर्टाच्या चीफ जस्टिसकडे गेला पाहिजे, म्हणजे त्याला डायरेक्शन येतील.
मग हे डायरेक्शन तुमच्या केसमध्ये रेज होतं,
हे आता आमच्या रेस फायनल होईल त्याच्यावरती सगळं हे.
या सगळ्या प्रकरणामध्ये CID न मध्यंतरी या प्रकरणामध्ये चौकशी केली होती काही
चालेल, thank you. त्याला आरोपी करणार आहे मी पुढच्या वेळेस, त्याला आरोपी म्हणून आणणार आहे CIDला.
CID. ठीक.
चलो, thank you.
तर प्रकाश आंबेडकरांची ही प्रतिक्रिया आपण पाहिलेली आहे. सोमनाथ सूर्यवंशीच्या आईची पण प्रतिक्रिया आपण पाहणार आहोत, कारण त्यांचं असं म्हणणं आहे सरकारवर आम्ही समाधानी नाही आहोत, मात्र प्रकाश आंबेडकरांनी आम्हाला जे काही सहकार्य केले तर त्यांच्याकडूनच आमच्या अपेक्षा आहेत. आपण ती पण प्रतिक्रिया मला वाटतं अभिजित सर आपण पाहूयात आणि त्यानंतर या संदर्भात अधिक बोलूयात आपण.
निश्चित.
सोमनाथ सूर्यवंशींच्या आईचं नेमकं काय म्हणणं आहे, कारण त्यांनी ही याचिका केलेली आहे. त्या कुटुंबानं खरं तर त्यांना मिळालेली मदत नाकारली आहे, मात्र त्यांना आता कायद्यानं स्वतःच्या मुलाला न्याय हवाय. काय म्हणणं आहे या माऊलीचं आपण पाहूयात.
काय आपण आपल्या वतीनं Prakash Ambedkar हे स्वतः बाजू मांडतायत, आज पहिली सुनावणी झाली, काय आपली प्रतिक्रिया आहे, समाधानी आहात तुम्ही?
मी साहेबाच्या बोलण्यावर समाधानी आहे, सरकारच्या बोलण्यावर समाधानी नाही मी. आणि कोर्ट जे निर्णय देईल ते त्याच्यावरती मी समाधानी आहे.
पण कोर्टाने तुमची याचिका दाखल करून घेतली, हा चांगला विषय आहे.
साहेबांनी जे निर्णय घेतल्यात, वकील साहेबांनी जे घेतल्यात, जज साहेबांनी जे घेतल्यात, त्या निर्णयाला मी समाधान आहे. आणि जोपर्यंत माझा सरकारने ते आरोपीला मोकळं सोडले, त्या आरोपीला लवकरात लवकर तात्काळ ते धरत नाहीत, त्यांना अटक करत नाहीत, मग ह्याच्यामध्ये काही अडचण ते आता काहीतरी अडचण आहे ह्याच्यामध्ये.
आई, तुम्हाला याचिका वाचून दाखवली असेल, तुमचं काय म्हणणं आहे नेमकं कोर्टासमोर? तुम्ही याचिका करते, तुम्हाला सांगता येईल?
माझं म्हणणं आहे, जे आरोपी आहेत, सोमनाथला मारलेले आहेत आरोपी, त्यांच्यावरती मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा, त्यांना कठोरात कठोर शिक्षा द्यावा, त्यांच्यावरती 302चा गुन्हा दाखल करण्यात यावा आणि जे कोर्ट निर्णय घेईल तोच खरा आहे. आणि मी कोर्टाच्याच निर्णयावर आणि वकील साहेबाच्या आणि प्रकाश साहेब आंबेडकर साहेबांनी हे जे निर्णय घेतात त्याच्यावरच मी समाधानी आहे.
आभार मानतात ते स्वतः उभा राहिले त्याबद्दल.
हो हो, मी आभारी मानते साहेबाचे, आंबेडकर साहेबांचे आभारी आहे.
सर, आपण प्रतिक्रियाही पाहिलेल्या आहेत, त्यांच्या आईची काय अपेक्षा आहे ते देखील बघितलेलं आहे. मात्र बीड प्रकरण असो, अक्षय शिंदे प्रकरण असो किंवा आत्ताचं हे प्रकरण, ही दोन प्रकरणं तर आत्ताची आहेत. आपण असं म्हणू शकतो अक्षय शिंदे प्रकरण हे मागच्या सरकारमधलं आहे, मात्र तिन्ही वेळेला गृहमंत्री हे देवेंद्र फडणवीस आहेत, त्यामुळे प्रश्न उपस्थित केला जातो तो देवेंद्र फडणवीसांसाठी. आणि आता जे काही कोर्ट म्हणालेलं आहे अक्षय शिंदे प्रकरणामध्ये आणि आत्ता या सगळ्या प्रकरणामध्ये एक नोटीस तर पाठवलेली आहे कोर्टाने, तर या सगळ्या गोष्टी पाहता फडणवीसांसाठी, जे फडणवीस कायमच रोखठोक निर्णय घेण्यासाठी ओळखले जातात, कायमच कुठल्याही प्रकरणात ते आता म्हणतात की आम्ही कुणालाही सोडणार नाही, कायदा सगळ्यांसाठी समान असणार आहे, तर त्या फडणवीसांसाठी, फडणवीस सरकारसाठी, गृहमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीसांसाठी ही किती मोठी नामुष्की असणार आहे?
नाही, मुद्दा असा आहे की नामुष्की आहे ना, त्याचं कारण असं आहे की याच सरकारनं अचलिया यांच्या नेतृत्वाखाली एक सदस्य आयोग नेमला होता ना, जस्टिस अचलिया यांच्या नेतृत्वाखाली, पण त्यांनी आत्तापर्यंत काय रिपोर्ट दिला आहे? आत्तापर्यंत काहीच रिपोर्ट दिलेला नाही आहे. कारण असं आहे की त्यांची पहिली भेट जी झाली तीच मार्चमध्ये झाली आणि त्यांनी तिथं जाऊन पाहणी केली.
हो.
कशाची पाहणी केली तर ज्या स्तंभाजवळ ती तिथं त्या प्रतिकृती संविधानाची ठेवली होती, ज्याची तोडफोड झाली होती, तिथं जाऊन पाहणी केली. काय पाहणी केली? 2 महिन्यांनी आज तागायत त्याचा अहवाल आलेला नाही आहे ना. मुद्दा असा आहे की कोर्टाने SIT नेमावी ही मागणी का होती आहे? कारण सरकारनं नेमलेला जो आयोग आहे त्यांनी काही काम केलं आहे किंवा त्यांनी काही रिपोर्ट दिला आहे किंवा त्यांनी काही प्रोग्रेस केली आहे हे आत्तापर्यंत ना लोकांच्या डोमेनमध्ये आहे ना सरकारनं स्वतः येऊन विधानसभेमध्ये सांगितलं आहे आणि त्यामुळे हे सगळे प्रश्न उपस्थित होत आहेत. मला असं वाटतं की सरकारनं आपलं काम जर चोख केलं असतं तर हे घडलं नसतं. सरकार प्रत्येक